पाकिस्तान प्रांतात असलेल्या बलुचिस्तान येथे एका देवीचे मंदिर आहे, जिथे हिंदू आणि मुसलमान दोघेही नतमस्तक होतात. हे मंदिर या प्रांतातील हिंगोल नदीच्या तीरावर मकरात टेकड्यामधील एका गुहेत आहे. हे मंदिर 51 शक्तिपीठापैकी एक मानले जाते. तेथील मुस्लिम भाविक या देवीचा नानी बीबी या नावाने उल्लेख करतात. पाकिस्तानात हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक म्हणून या मंदिराला ओळखले जाते. हिंगलाज देवीच्या मंदिराला पाक सरकारने संरक्षण दिलेले आहे. येथे दर्शन घेण्यासाठी आधी परवानगी काढावी लागते. या देवस्थानच्या उत्पत्तीची कहाणी पुराणात सांगितली आहे. दक्ष राजाने एक मोठा यज्ञ केला आणि त्या यज्ञात आपल्या जावयाला म्हणजे भगवान शंकर महादेवांना आमंत्रण दिले गेले नाही. नवऱ्याचा हा अपमान सहन न झाल्याने सतीमाताने याच यज्ञात स्वतःची आहुती दिली. चिडलेल्या भोलेनाथने त्याचे अर्धवट जळलेले शरीर आपल्या पाठीवर टाकले आणि दुःखी अवस्थेत ते इकडे तिकडे भटकू लागले. त्यांच्या फिरण्याने देवीच्या शरीराचे एक एक तुकडे पृथ्वीवर पडत गेले. या प्रत्येक ठिकाणी एक एक शक्तिपीठ बसले आहे. सतीमाताचे शिर बलुचिस्तानमध्ये पडले आणि आज तिथे हिंगलाज भवानी देवीचे मंदिर आहे. या देवीचा कोल्हापूरच्या गडहिंग्लजशी काय संबंध आहे? गडहिंग्लजजवळ भडगाव येथे या देवीचे मंदिर आहे. एका निसर्गरम्य टेकडीवर असलेल्या या मंदिरात हिंगळाई देवी किंवा गुंडाई देवी म्हणून तिला ओळखले जाते. आता ही देवी पाकिस्तानातून इकडे कशी आली याची सुद्धा एक कथा सांगितली जाते. इराण, बलुचिस्तान, अफगाणिस्तानमध्ये हिंगाची शेती करत असे. ते हिंग विकायला बलुची व्यापारी तिकडून भारतात यायचे. या हिंग व्यापाऱ्याने ते जिथे जिथे जातील तिथे तिथे हिंगलाज देवीचे मंदिर स्थापन केल्याचे सांगितले जाते. राजस्थानातील हिंगलगड असेल किंवा कर्नाटकातील गुलबर्गा जिल्हा, तेथे हिंगलाज देवीचे मंदिर आहे. मुंबईतील चौलबोध विहारमध्ये सुद्धा हिंगलाई देवीचे मंदिर आहे. या देवीच्या नावावरून गडहिंग्लज हे नाव मिळाले आहे असे म्हटले जाते.